शहरातील सरदवाडी येथील मातोश्री निर्मला गोपाळ कुलकर्णी विद्या मंदिरच्या विद्यार्थिनी तेजस्विनी पुरुषोत्तम सोळंके वय तेरा आणि तन्वी विश्वास रसाळ वय सोळा यांनी दिल्ली ते मुंबईचे सुमारे पंधराशे किलोमीटरचे अंतर अवघ्या चौदा दिवस पंधरा तासांत धावत पूर्ण करून इतिहास रचला आहे. या विक्रमामुळे दोघींना जगातील सर्वात कमी वयाच्या धावपटी मुली म्हणून स्वतंत्र ओळख मिळाली असून त्याची नोंद Guinness Book of World Record तसेच इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. या धाव प्रवासात त्यांना coach Abhijit Bhalerao, doctor Tushar Borkar, diet planner Siddharth Jadhav तसेच सोशल मीडिया व्यवस्थापनासाठी विश्वास रसाळ, पुरुषोत्तम सोळंके आणि जालिंदर घोरपडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तेजस्विनी सातवीत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते तर तन्वी दहावीमध्ये शिक्षण घेत आहे. अकरा डिसेंबरला पहाटे एक वाजता दिल्लीतील लाल किल्ला येथून धाव सुरू झाली. दररोज सुमारे पंधरा तास धावत सरासरी दोघे मिळून शंभर किलोमीटर पूर्ण करत होत्या. धाव प्रवासादरम्यान कडाक्याची थंडी, कधी धुके, दुखापती, महाराष्ट्रात आल्यावर वातावरण बदलाचा त्रास आणि मध्य प्रदेशात पंधरा किलोमीटर काली घाटातील अत्यंत जोखमीचा प्रवास यावर मात करत दोघींची पावले पुढे चालत होती. या ऐतिहासिक झेपेने संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान उंचावला असून दोन्ही विद्यार्थींवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यातच शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी त्यांचे सिन्नर शहरात आगमन होताच त्यांचे सिन्नरकरांकडून जोरदार स्वागत करण्यात आले. तसेच त्यांची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शहरातील आडवाफाटा भागात त्यांचे शेकडो सिन्नरकरांनी भव्य असे स्वागत केले. या यशाबाबत दोन्ही कन्यांनी एस एन न्यूजशी संपर्क करून त्यांच्या यशाबद्दल माहिती देत सिन्नरकरांचे आभार मानले. मयूर जाधवसह Aditya Hatkar, S N news, Sinnar.
अभिमान आहे की आम्ही या भारताचं नाव मोठं करणार आहे. बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड आणि इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये.
आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आम्ही भारताचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आणि इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली.
आज आपल्या सिन्नर तालुक्यातील दोन कन्या ते रस तन्वी रसाळ व तेजस्विनी साळुंके यांनी पंधराशे किलोमीटरचा हा हा रन चौदा दिवसात कंप्लीट केला आहे. त्यांनी आपलं सिन्नर तालुक्याचं नाव हे भारतीय भारतामध्ये प्रस्थापित केलं आहे. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तेजस्विनी आणि तन्वी या सिन्नरच्या दोन कन्यांनी जो काही दिल्ली मुंबई अ, धावण्याचा जो विश्वविक्रम केलेला आहे, त्याबद्दल मी त्या दोघींची खूप खूप कौतुक करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्यातून प्रेरणा घेऊन सिन्नरमधील, नाशिक जिल्ह्यातील अनेक तरुणी असा अ, धावण्याचा विश्वविक्रम करतील, खेळाला प्राधान्य देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा तन्वी आणि तेजस्विनीला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.